आमवात यात नावाप्रमाणेच आम म्हणजेच अपाचित आहार रस आणि विकृत झालेला वायू हे सर्व शरीरभर हळूहळू पसरतात आणि त्यानंतर आपली जी कफाची ठिकाणं आहेत म्हणजेच आपले सांधे, आमाशय, घशाचा भाग, डोक्याकडचा भाग आणि छातीचा भाग या कफाच्या ठिकाणी सर्वात आधी विकृती निर्माण करतात. त्यानंतर अगदी इनिशियल स्टेजला अंगामध्ये कणकणी असणं, ताप येणं, सांधे दुखणं, सांधे जखडल्याप्रमाणे वाटणं, अंग जडजड वाटणं अशा प्रकारची लक्षणं आपल्याला बघायला मिळतात. आणि त्याच्याही पुढे जाऊन मग सांध्यांना सूज येणं, सांधे लालसर दिसणं, सांधे गरम वाटणं, सांध्यांना हातही लावू देता येत नाही एवढ्या तीव्र वेदना असणं, सांध्यांच्या हालचाली कमी होणं अशा प्रकारची लक्षणं आपल्याला बघायला मिळतात. आमवातामध्येही मोठ्या सांध्यांची विकृती आपल्याला सगळ्यात आधी बघायला मिळते. म्हणजेच खांदा, कोपरा, मनगट, खुबा, गुडघा, घोटा आणि मणके हे जे काही मोठे सांधे आहेत तर या ठिकाणी आपल्याला सगळ्यात आधी विकृती बघायला मिळते.